तुमचे आमचे सर्वांचे लाडके अपक्ष उमेदवार रमेशराव आडसकर साहेब, धारूर तालुक्यातून आलेले सर्व माझे वडीलधारी मंडळी व युवक मित्रांनो, आता धारूर तालुक्याची खूप मोठी जबाबदारी, कारण की तुमच्या भागातील नेतृत्व या ठिकाणी विधानसभा माजलगाव विधानसभा लढवत आणि रमेशराव बोलले तसं तुमची सर्वांची अशी जबाबदारी पाहिजे की आता तुम्ही स्वतःच उमेदवार आहे आणि आता तुम्हाला माजलगावातून चांगल्या लीडचा गठ्ठा इकडं आम्ही आणून देणार आहे. आपल्या ग्रामीण भागात म्हणते त्याच्या उली उली टाकून द्या त्याच्यात लीडमध्ये. आता दुसरं पुरी पाटी आहे, मुद्दा कुठलाच नाही, नाव ठेवायला कुठलाच मुद्दा नाही. आता फक्त इथून पुढं 3 दिवस जातीपातीचं अफवाचं राजकारण होईल, त्याला बळी पडू नका. आडसकर परिवार असेल, डग परिवार असेल, आमच्या वडिलोपार्जित आम्ही सोय करीन ते सोयरा याप्रमाणे राजकारण करतो. कुठल्या जातीपातीला आमच्याकडे थारा नाही, पण आता आपल्या उमेदवाराच्या विरोधात कुठलाच मुद्दा नसल्यामुळे त्याच्यावर भर दिला जाईल. दुसरा थोडं मिळेल ते घ्या म्हणले तसा थोडा, तर त्या सगळ्या ह्याला बळी न पडता तुम्ही ही जिम्मेदारी तुमची का म्हणतोय की तुमच्या तालुक्याची शान आहे नाही आणि ही नाव ना खाली नाव आणखीन उंचीवर गेलं पाहिजे, हे काम तुमचं आहे. तुम्ही कल्पना करा, जिल्हा परिषदला 1-2 मेंबर कमी पडले की त्याला अगोदर सभापती पद देते, नाहीतर जिल्हा परिषद अध्यक्ष करते. मंत्रालय थोडी मोठी जिल्हा परिषद आहे, तसं काय झालं तर बुवा लाल दिवा बी घेऊन ये ना. 100% तुम्हाला सांगतो, 100% सांगतो, कारण की आम्ही बालमित्र आहेत. मुंबई मार्केट कमिटीचा सभापती, मी म्हणलं जे काय व्हायचं असेल ते होईल, परिणामाची चिंता केली नाही. हो, पण जाहीर पाठिंबा देऊन टाकला, घरी बोलून गेलं. मागच्या वर्षीच द्यायला पाहिजे होता.
पण पुन्हा आमदार झाल्यावर बोलला नसता माझ्या बसला. आता खरी ताण लागलेली, आता खरी त्यांना आडस परिवाराला डक परिवाराची गरज आहे. अशा टायमाला नाही तर काय जीवनात उपयोग आहे. तर तुम्ही एखादा आपल्याला एखादा गडी लावायचं म्हणलं तर आपण त्याची चारदा चौकशा करतो. पोतं उचलायचं का, दारे धरते का, खोडकी हाणते का. अरे 6.5 फुटाचा गडी आपल्याला 20 तारखेला लावायचा. कुठलंच काम असंच. ह्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे मनगट तुमच्या हातात बसते. हे मनगट तुमच्या हातात बसतं हे बिलकुल विसरू नका. तुमची लढाई समजून येते 20 तारखेला खास करून युवा वर्गाला माझी विनंती आहे की आता आपलं गाव सोडू नका. आता कोडसवाल्यांना तिकडे धारूरला का जाऊन उपयोग नाही, धारूरवाल्यांना माजलगावला येऊन काही उपयोग नाही. आपलं गावात बसा. तुम्ही आपली चिन्ह, आपण अपक्ष असल्यामुळे आपलं चिन्ह 28व्या नंबरला गेलं आणि त्या ठिकाणी खालून 5वं दुसऱ्या मशीनवर ते घरोघरी जाऊन ही शेगडी चिन्ह महिला वर्गांना, वडीलधाऱ्यांना समजून सांगा. आणि काय हालचाली गावात चालतात, आमच्या दोघांचे 24 तास फोन चालू असतात. कधीही काही वाटलं की डायरेक्ट फोन करा. फक्त आता खळ्यावर तर जावंच लागेल ना आपल्याला, तर त्याच्यासाठी 2-3 दिवस काढा. आणि जी आपल्या स्वर्गीय बाबूराव तात्याची इच्छा होती की रमेशराव विधानसभेत गेले पाहिजे, ती त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल की तुम्ही त्याला विधानसभेत पाठवा. मग त्यासाठी एवढीच आपल्याला विनंती करतो. पाठिंबे कोणी कोणी दिले ते सर्व रमेशराव साहेबांना सांगितलेलं आहे, त्याच्यासाठी बिलकुल काही काळजी करू नका. येणाऱ्या 20 तारखेला आडसकर साहेबाच्या निशाणी शेगडी तिच्या समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताची लीड धारूर तालुक्यातून द्या, एवढीच विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताजपूर, चिंचपूर इथून काही मुलं आलेले आहेत, काही युवक आलेले आहेत, त्यांची आपण भेट घ्यावी. धन्यवाद. यानंतर साहेब.
ही लढाईची तारीख आहे आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी एक तुमच्यातला एक लहान कार्यकर्ता म्हणून साहेबांना वचन देतो, साहेब हे मावळे तुमच्या आदेशाच्या कुठं पुढे नाहीत, तुम्ही जो आदेश देताल ते पालन करणार आहेत आणि निष्ठेने लढणार आहेत.
तो दिवस अख्खा दिवस तुमच्यासाठी आमचा राहील, कारण आतापर्यंत जे तुम्ही आमच्यासाठी काम केलेलं आहे, तर तुम्ही जे आम्हाला एका फोनवर आमचे कामं केलेले आहेत किंवा
या ठिकाणी आज अपक्ष म्हणून उमेदवार आहेत. जरी अपक्ष असले तरी एखाद्या राष्ट्रीय पक्षाचं चिन्ह नसलं तर हे चिन्ह प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं प्रचारकांनी काम केले. मशीन प्रत्यक्ष मतदान सुद्धा आपण मशीनद्वारे करून घेतलंय. त्यांचा मशीनवर 2 क्रमांकाच्या मशीनवर 28 क्रमांक असून शेगडी हे चिन्ह न विसरता आपण येत्या 20 तारखेला मतदान करून घेणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु आज या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी आपल्या आसरढाव सर्कलमधील सर्व मतदार बंधू, कार्यकर्ते, नागरिक या ठिकाणी आपण एकत्र आलो आहोत. या निवडणुकीची पार्श्वभूमी ही गेल्या 5 वर्षाची पार्श्वभूमी या निवडणुकीला. गेल्या निवडणुकीमध्ये माजलगावकरांनी असा प्रचार केला की काय नाही म्हणले हे निवडणुकीला आले हे उमेदवार निवडणुकीपुरते, परंतु निवडणूक झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशीपासून गेले 5 वर्ष आडसकर साहेब माजलगाव मतदारसंघामध्ये काम केलं. आणि म्हणून जनतेला ही पावती आहे की जे निवडून आले ते बालाघाटाच्या वर आलेच नाही. गेल्या 5 वर्षात ज्यांना आमदार म्हणून आपण निवडून दिलं ते कधीच हे बालाघाट डोंगर ओलांडून ह्या आसरढाव सर्कलमध्ये आले नाही. त्यांचा एक कलमी कार्यक्रम होता की प्रत्येक गावामध्ये 2 कार्यकर्त्याला 2 मूळ पत्रिका दिल्यासारखे 2 पत्र द्यायचे आणि मग त्यांना म्हणायचं तू माझ्याकडे राहा, तू माझ्याकडे राहा. आणि प्रत्यक्ष प्रत्येक गावाला प्रत्येक कार्यकर्त्याला, विशेष करून रमेशरावजीच्या कार्यकर्त्याला एवढी झळ लागलेली की आज आम्ही त्याचे साक्षीदार आहे. मग पांगरी असो, पिंपरी असो, अनेक ठिकाणी फक्त पोलीस स्टेशनला फोन यायचा. अहो सत्यता बघा, आम्ही विमलताईकडे 18 वर्ष होतो, साहेबाच्या दारातून गेलो पण साहेबांनी आम्हाला कधी सुडाचं राजकारण केलं नाही. म्हणून ह्याची उपरती ह्या निमित्तानं आम्हाला एवढंच वाटतंय, अहो तुम्ही आमदार झालात, विकासाचं काहीच केलं नाही, जातीपातीचं राजकारण केलं गेल्या वेळेसपासून त्यांनी, आणि सामान्य कार्यकर्त्याला त्रास देण्याचं काम केलं. जे कार्यकर्ते कशातच नव्हते त्यांना रास्त उचलण्याचं काम केलं, त्यांना अटक करण्याचं काम झालं, काही कुटुंब उद्ध्वस्त झाली या दादाच्या फोनमुळं सुद्धा आणि जयसिंग भैयाच्या फोनमुळं. अहो माझा सख्खा भाऊ कोरोनामध्ये माझं निधन झालं, आम्ही 30 दिवस पुण्याला होतो आणि एक काम केलं, मी काम केलं असताना मग इन्क्वायरी लावली, नको ती चौकशी लावली. अहो मी हात जोडून सांगितलंय काम झालंय काय नाही, एवढं तुम्ही विकासाचं तर काहीच केलं नाही पण माणसं जिवंत ठेवा ना.
हा मतदान देते न देते, तुम्ही एवढं सुडाचं कशामुळे केलं राजकारण? आणि म्हणून हाच निकाल उद्याच्या निवडणुकीमध्ये. अहो काय नाही केलं रमेशरावनी, पराभव झाला तरी कुणाचा सुडाचं काम केलं नाही. आणि म्हणून प्रत्येक समाजाशी त्यांची नाळ जुळलेली. मला या ठिकाणी प्रकर्षानं सांगू वाटतं की काय कार्यकर्ते, काय नेते, काय उमेदवार आहेत आपल्याकडे सुद्धा की म्हणले साहेबांनी आमच्या विरोधात प्रचार केला मला नगरपालिकेला म्हणून तेही विरोधात, आणि ज्यांचा प्रचार केला ज्यांना निवडून आणलं तेही विरोधात. काय लावलं हे न्याय कुठला आहे? हा 10 वर्ष झालं भारतीय जनता पक्षाचं काम केलं. आम्ही सुद्धा ताईच्या वेळेस इमाने पण हवा साहेबांनी सुद्धा इमाने इद्वारे काम केलं. आणि म्हणून कुठलाही काही न ठेवता यावेळेस आपला हक्काचा आमदार, आपला घरचा माणूस, सर्वसामान्याचा चळवळीचा नेता, युवकांचा नेता, आणि म्हणून आपला हा नेता म्हणून, आपला घरचा आमदार म्हणून वातावरण चांगलं आहे. हे 2 दिवस आपण सर्वांनी वातावरण टिकवून माननीय आडसकर साहेबांना आणि तात्याचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपण आकरगावच्या सर्व जनतेला एवढीच कळकळीची विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परंतु मी रामदास ढगे, उबाठा शिवसेनेचा रनिंग उपजिल्हा प्रमुख. बंधूंनो, ही अशी परिस्थिती येऊन ठेपली ह्यावेळेस. गेल्या वेळेस साहेबाला विजयाने हुलकावणी जरी दिली असली तरी आमच्यासारख्या माणसाला वाटलं भाजप शिवसेनेची युती होती गेल्या वेळेस, आणि त्यावेळेस साहेबाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम आम्ही केलं होतं. परंतु आम्हाला त्यावेळेस वाटलं की कुठेतरी आमच्यामध्ये कसूर राहिला असेल, म्हणून ह्या वेळेस साहेब काही युतीचे उमेदवार नव्हते आणि जो आमचा पक्ष आहे शिवसेना, त्या पक्षाचे पण ते काही संलग्न नव्हते. परंतु कुठंतरी चांगल्यासाठी चांगलं करणारा माणूस, चांगलं करणाऱ्या माणसाच्या भोवती कुठंतरी गोळा झाला पाहिजे, त्याला बळकटी दिली पाहिजे. आणि हे सर्व पक्षाचे आयुध जुगारून आम्ही ह्या ठिकाणी, तुम्हाला ह्या भागात वाटत असेल परंतु माजलगाव असेल, वडवणी असेल, ह्या भागामध्ये असा एकही पक्ष नाही की त्या पक्षाचे म्हणजे वरच्या फळीतील कार्यकर्ते साहेबाबरोबर नाहीत. तुम्ही ह्या ठिकाणी साहेबांना अपक्ष तरी म्हणत असाल, परंतु हे साहेब सर्वपक्षीय आमदार आहेत आणि रात्रंदिवस लगातार 24 घंटे काम करण्याचं काम साहेबांनी ह्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये माजलगाव असेल, वडवणी असेल, ह्या भागामध्ये साहेबांनी केलेलं आहे. ही गोष्ट तिकडल्या जनतेला विसरता येणार नाही. आम्हाला कुठंतरी वाटलं की साहेब तिकडंच फिरत आहेत. आम्ही साहेबांच्या प्रत्येक दौऱ्यामध्ये माजलगाव असेल, वडवली असेल, धारूरचा खालचा घाट माथ्याचा खालचा भाग असेल, ह्या भागामध्ये साहेबासंघ फिरत होतो. आम्हाला वाटलं आमच्याकडेच भरपूर वादळ आहे काय की साहेब इकडे जातच नाहीत, परंतु साहेबाचं हे घर आहे. उडत्या पाखरांना परतीची दमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचं काय बांधता येईल कधी अशी दिशा झेप घेण्याची जिद्द असावी असा हा वाघ क्षितिजा पल्याड झेप घेण्यासाठी सज्ज झाला आहे. आणि ह्या वाघाच्या पंखामध्ये बळ देण्याचं खरं काम तुम्हाला ह्या ठिकाणी विरोधात वेगवेगळ्या पक्षात असतील, विरोधामध्ये काम करणारे व्यक्ती असेल, परंतु ह्या वेळेस संधीला पुढून केस आणि मागून टक्कल असतो बंधूंनो. आता ही संधी आलेली आहे, आपसूक त्या केसाला धरा, मागून त्या टकुऱ्याला म्हणजे त्या टकलाला चोंबाळण्यात अर्थ नाही. ह्या संधीचं सोनं करून घ्या. तुमच्या घरच्या हक्काचा हे माणूस आहे, आम्हाला तरी दूर आहे परंतु हा घरचा माणूस आहे. परंतु आम्ही लांब असलो तरी आम्हाला परक धरलेला नाही. आम्ही पक्षाच्या आयुध जुगारून या ठिकाणी मागं उभं राहिलेलो आहे. निश्चितपणाने विविध पक्षात काम करणारा व्यक्ती असेल, विरोधात काम करणारा व्यक्ती असेल, मी तर म्हणेल की 100% ह्या भागातून मतदान साहेबांना झालंच पाहिजे. ही या कामाची पोट पावती आहे. आणि हा माणूस 24 तास फोनवरती ह्या ठिकाणी उपलब्ध असतो. साहेब थोडं बारकं काम आहे म्हणलं तरी हा काम नकार देत नाही. ह्या माणसाला आपल्याला कुठंतरी जिल्ह्याचा नेता करण्याचं भाग्य तुमच्या हातामध्ये आहे आणि जिल्ह्याचा नेता केल्याशिवाय सोडायचं नाही. आपल्याला आता वरून खालून वरी जायचं आहे. जर मधली मशीन बघितली तर 28 नंबरला खालून 5व्या नंबरला आपल्याला जायचं आहे. आणि शेगडेला भरगच्च मतानी मला तर पूर्ण खात्री आहे ह्या ठिकाणी आल्यानंतर खाटली निश्चितच पटली आहे की येणाऱ्या काळामध्ये उद्याचा आमदार हा निश्चित साहेब आहे. आणि हा हबाडा माजलगाव मतदारसंघात नसेल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा हबाडा परिचित होईल. ह्या ठिकाणी एवढंच व्यक्त होतो की रात्र वायल्याची असेल, कशाची असेल, पुला घालून पाणी वाहून गेलं असेल, पूल वाहून गेलेला असेल, परंतु आता तुम्ही शांत राहू नका. हा हबाडा महाराष्ट्राच्या विधानभवनावरती पोहोचूनच आपल्याला चौक बसायचं आहे. त्या ठिकाणी एवढाच व्यक्त होतो व थांबतो. जय हिंद, जय भारत.
जे लोक कार्यकर्ते त्यांच्या आज सोबत आहेत ते सगळे सुखी आणि समाधानी आहेत. आणि हेच जर आमदार झाले तर ह्याच्यापेक्षा आपण जास्त समाधानी आणि सुखी होऊ. हा मला खात्री आहे की आजही चालू आमदारापेक्षा आमदार नसलेले रमेशरावजी आडसकर माजलगाव मतदारसंघामध्ये सर्वात जास्त निधी आणण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि हे जर आमदार झाले तर करोडो रुपयाचा निधी आपल्या मतदारसंघात आणि आपल्या कार्यकर्त्यांना त्याचा उपयोग होणार आहे. तरी सर्व आपल्या मित्रमंडळींनी चांगल्या मताने म्हणजे गावात राहून जास्तीत जास्त मताने लीड देण्याचं काम आपण सर्वजण करणार.
पोरसौदा असताना आडसकर घराण्यापुढे ठेवू शकतो, इतरांना खूप बाजूला म्हणून ढकलून दिलं असतं. ही घडलेली परिस्थिती माझ्या गावची धापा सोबती त्या काळात मला सोबत होती, ही काही बनावट बनवेगिरी नाही. आणि म्हणून सर्वांना तळमळून सांगतो की ही संधी अजिबात दौडायची नाही. तुम्ही स्वतःच मत नाही तर तुमच्या सानिध्यात असलेल्या, तुमच्या संपर्कात असलेल्या, तुमच्या नात्या गोत्यात, मित्रपरिवारात प्रत्येकाला आता फिरण्यात वेळ मिळत नसेल तर आजकाल हे सोशल मीडिया, मोबाईल याच्यावरून संपर्क करणं फार सोपं आहे. आणि जिद्दीनं हे काम सर्वांनी करावं आणि आपल्याला 23 तारखेला मोठ्या प्रमाणावर गुलाल उधळण्याची संधी आम्हाला सरकारकडून द्यावी, ती आम्हाला मिळवून द्यावी अशी आमच्या पिढीतल्या कार्यकर्त्याच्या सर्वांच्या वतीनं मी तुम्हा तरुणांना आणि बाकीच्यांनाही विनंती करतो.
साहेबांनी गेल्या 2 महिन्यापासून सगळ्यांना विचारलंय, सगळ्यांना विचारून हा निर्णय घेतलेला आहे. तरी आपल्या मनातील निर्णय साहेबांनी घेतलेला आहे. सर्वांना अशी विनंती आहे की आज आपल्याला एक हक्काचा माणूस आज गेली 5 वर्षामध्ये, गेल्या 5 वर्षाच्या पंचवार्षिक इलेक्शनमध्ये अगदी थोड्या मतानं, आमच्या काकांनी सांगितल्याप्रमाणे थोड्या मतानं आपला पराभव झाला. त्यावेळेसपासून आपल्याला वाली कोणीही राहिला नाही. तरी सर्वांना विनंती आहे की आपल्या हक्काचा आमदार आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे. तरी सर्वांनी आपापसातील मतभेद विसरून साहेब आले नाहीत, साहेब मला भेटले नाहीत, साहेब इकडे आले नाहीत असं म्हणायचं नाही. साहेबाला मोठा व्याप आहे, पार त्या तिकडं माजलगाव मतदारसंघात गंगाच्या कडेपासून वांद्राच्या कडेपर्यंत आहे. एकट्या माणसानं फिरणं शक्य नाही. तरी आपणच उमेदवार, आपणच आमदार असं समजून सर्वांनी 20 तारखेला या आपल्या सिगडी समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमतानं साहेबांना निवडून द्यायचं आहे. भविष्यात साहेब आपल्या हाकेला ओ देणारे फक्त साहेबाच आहेत हे सगळ्यांना विनंती करतो आणि सर्वांना कळकळीची विनंती करतो की त्यांनी सर्वांनी आपल्याला 20 तारखेला भरभरून मतदान देऊन साहेबाला विधानसभेला पाठवायचं ही विनंती करतो आणि 2 शब्द संपवतो.
ज्या नेतृत्वाने या परिसराचा, या भागाचा अनेक वर्षापासून कुठलंही पद नसताना सुद्धा या भागाचा आपला विकास केला, या भागाला न्याय देण्याची भूमिका खऱ्या अर्थानं आपल्या समाज बांधवांना संरक्षण देण्याची भूमिका दिली, असे तडफदार नेतृत्व आमचे मार्गदर्शक आणि आता फिक्स झालेले आमदार रमेशराव आडसकर साहेब. आता फक्त आपल्याला विजय निश्चित झालेलाच आहे, फक्त आता आपल्याला लिडिंगसाठी खऱ्या अर्थानं काम करायचं आहे. जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून कसं साहेबांना आणायचं त्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला काम करायचंय. मी कालपासून मतदारसंघामध्ये फिरतोय, एवढं चांगलं वातावरण साहेब खऱ्या अर्थानं आपलं झालेलं आहे. आणि जे काही विरोधी पक्ष नेत्याचा प्रचारही आपल्याबद्दल कुठल्या करत आहेत त्यांना मी काल इशारा देऊन खऱ्या अर्थाने आलोय. आणि आपल्या मतदारसंघातील काही राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काही विरोधी पक्षातले माझे जुने सहकारी सुद्धा त्यांची मी काल बैठक घेऊन ह्या वेळेस कुठेही काम करायचं नाही असं मी बंजारा समाजाच्या माझ्या तरुण वर्गांना घेऊन काल मी बैठक घेऊन साहेबांना पाठिंबा देण्यासाठी मी विनंती केलेली आहे आणि ते माझ्या विनंतीला मान देऊन जाहीर प्रवेश सुद्धा साहेब करतील. साहेबांच्या हस्ते जाहीर प्रवेश सुद्धा त्या ठिकाणी आपल्या तरुण वर्गांचा त्या ठिकाणी होणार आहे. तरी मी जास्त न बोलता साहेबांचं आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. मी राष्ट्रीय बंजारा परिषदेचा प्रदेश प्रवक्ता या नात्याने माझे सर्व माजलगाव मतदारसंघातील पदाधिकारी, तरुण सहकारी यांच्या वतीने मी माननीय रमेशरावजी आडसकर साहेब यांना जाहीर पाठिंबा देतो आणि माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व पदाधिकारी हे पूर्वीपासूनच जेव्हापासून आपली निवडणूक सुरू झाली आहे तेव्हापासून साहेब काम करतात आणि आमच्यावर काही बाकीची जबाबदारी असल्यामुळे मला वेळ झाला, त्याबद्दल मी क्षमा.